नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत साधी पुरी. आता गौरी गणपतीचे दिवस आलेले आहेत, आपण पुरी तर बनवणारच आहोत. तर आता आपण ती पुरी कशी बनवायची ते बघूया. तर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 चमचे रवा. हा कुठलाही घेऊ शकता तुम्ही, बारीक असेल तर जास्त चांगला, नाही तर थोडा जाडसर असेल तरी चालेल. आता आपण हा 2 चमचे रवा घेतोय. इथे चवीनुसार मीठ, इथे 1 चमचा आपण ही पिठी साखर घेतोय. त्याऐवजी तुम्ही आपली अख्खी साखर वापरली तर चालेल, पण ती नंतर दिसते म्हणून थोडंसं पिठी साखर घातली चांगलं चालेल. हे आपण 1 चमचा तूप घेणार आहोत. इथं तेल पण वापरलं तरी चालेल तुपाच्या ऐवजी. आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊया. कणिक अशी छान वळली जाते. आपण थोडं थोडं पाणी घालून ते आता मळून घेऊया. पाणी एकदम घालू नका, नाहीतर ती सैल झाली तर मग परत पीठ आणि हे सगळं वाढवावं लागतं. थोडं थोडंसं घालून ते कणिक मळून घेऊ. आपण कणिक मळून घेतली आहे. ही आपण साधारण हे बघा घट्ट आहे बरीच. आपण ही 15-20 मिनटं थोडीशी झाकून ठेवूया. ते आपला अर्धा तास झाला आहे, पण कणिक छान मळून घेतली आहे. आपण आता पुऱ्या करायला घेऊया. तुम्हाला जशा आवडत्या तशा लहान मोठ्या या पद्धतीने तुम्ही करू शकता. आपण लाट्या करून घेऊ. तेल तापत ठेवते. आपण लाट्या करून घेतल्यात, आता आपण लाटून घेऊया. आपल्याला जाडसरच ठेवायची आहे, थोडी पातळ नाही करायची. 1-2 लाटून घेऊ आणि मग आपण तळून घेऊया. थोडंसं कणिक टाकून बघू. तेल तापलंय आपलं.
बघा आपल्या किती छान फुगतात ते. हे काढून घेऊ. वरून असं थोडंसं दाबायचं म्हणजे ती छान येते, फुगते वर येते वरती अशी छान.
बस बंद कर.
इथे आपली पुरी बनवून तयार झालेली आहे. माझा आधीचा व्हिडिओ गेलेलाच आहे कुर्माचा, तर तुम्ही तो कुर्मा आणि पुरी हा बेत करू शकता. आता सणासुदीचे दिवस आहेत, तुम्ही हे नक्की करून बघा कुर्मा पुरीचा बेत. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.